नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी कृष्णावेणी, तामिळनाडू, अविनाशी येथे राहते. धर्माचे सर्व कार्यक्रम व MMY क्लासमध्ये भाग घेतल्यानंतर माझ्या आंतरिक स्थितीमध्ये महान परिवर्तन घडले. मी दुःखातून मुक्त झाले. मी आता चार्जरहित व काहीही पुढे न वाहून नेण्याच्या स्थितीत जगत आहे. माझ्यावर जर मानसिक आघात झाला तर मी त्यातून लगेच बाहेर येऊ शकते व दुसरी व्यक्ती त्यासाठी जबाबदार नाही हे बघू शकते. मी त्या व्यक्तीला क्षमाही करू शकते आहे. आधी मी सदैव अपराध भावना व भीतीने भरलेली असायची. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला माझे पूर्वजन्म दाखवले आणि सर्व काही दैवी करारानुसार घडत असल्याचे मी बघू शकले आणि आता अपराध भावनेतून मी पूर्णपणे मुक्त झाले. मला Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची उपस्थिती अत्यंत शक्तिशाली रूपाने जाणवते. त्यामुळे भीती पण गायब झाली आहे आणि आता मला खूप शांती जाणवते. मूल्यांकन करण्याचा माझा स्वभाव आता स्वीकृती अवस्थेत परिवर्तित झाला आहे आणि माझ्या आत व माझ्या भोवतालच्या इतर लोकांमध्ये कार्य करणारा अहम मी बघू शकते. आंतरिक संवादाकडे साक्षीभावाने बघणे खूप शक्तिशाली रूपाने होत आहे. आता विचार, मन व अहमसोबत माझे तादात्म्य राहिले नाही. जास्तीत जास्त वेळ मी शांततेत असते. साक्षीभावाच्या अवस्थेतून मी कार्य करत आहे व आंतरिक संघर्षाशिवाय आयुष्यासोबत प्रवाहित होत आहे. प्रत्येक गोष्ट प्रक्रिया आहे हे मी बघू शकत आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवान माझे व्यक्तिगत ईश्वर आहेत याचा शोध मला लागला आहे. परमचा अनुभव व प्रार्थनेची शक्ती प्रदान करण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता.